मी 10वीपर्यंत श्री नरसिंह विद्यालय लोहगाव येथे होते. 10वीमध्ये माझा पर्सेंटेज 96 आलं होतं. त्यानंतर मी 11th, 12th आणि नीटसाठी doctor Hulsure biology classes join केले. नीटच्या प्रिपरेशनसाठी येथील पेपर्स एकदम टफ आणि NCERT based होते. बायोसाठी मी line to line NCERT follow केलं. केमिस्ट्री, फिजिक्स, केमिस्ट्रीसाठी पण मी NCERT follow केलं आणि फिजिक्सचे न्यूमेरिकल सॉल्विंग केली. 10वीपर्यंत माझं नॉन सेमी मराठी मीडियम असल्यामुळे 11thमध्ये कॉन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी मला ट्रान्सलेशन करणं लागलं मराठी टू English. त्यासाठी मी मोबाईलचा यूज केला. तर 11thच्या ज्या न्यू बॅचेस येणार आहेत त्यातील नॉन सेमी मीडियम असणाऱ्या मुलांसाठी मी हे सांगेल की तुमचं मीडियम नीटसाठी इम्पॉर्टंट नाही, तर तुम्ही ज्या प्रकारे अभ्यास करता, तुमचा स्वतःवरील कॉन्फिडन्स आणि कन्सिस्टन्सी जर तुम्ही मेंटेन केली तर नक्कीच तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो. तर डेली मी टाईम फिक्स करून स्टडी नाही केलं तर रोजचं टार्गेट ठेवून तेवढे चॅप्टर्स, तेवढे टॉपिक्स मी रोजचे रोज कंप्लीट केले. तर डॉक्टर Hulsure क्लासेसमधील टीचिंगचा खूप फायदा झाला आणि एक्झाम्स पण टॉपिक वाईज आणि वीकली एक्झाम्समध्ये माझा स्कोअर कमी येत होता, पण फायनल एक्झाममध्ये चांगला स्कोअर आला, कारण येथील पेपर्स टफ असल्यामुळे स्कोअर कमी येऊ शकतो, पण फायनली पेपर यानंतर जे नीटसाठी नीट ॲस्पायरंट्स आहेत त्यांना मी एवढंच सांगेल की तुमचा स्कोअर जरी अगोदर कमी येत असेल तरी डिप्रेस न होता कन्सिस्टन्सी मेंटेन करा, फायनली चांगला स्कोअर येईल. पेपरमध्ये मी अगोदर बायो सॉल्व केलं, त्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला जो सोपा वाटेल सब्जेक्ट वाचून तो अगोदर सॉल्व करा. मी केमिस्ट्री इझी वाटलं म्हणून केमिस्ट्री सॉल्व केलं, नंतर फिजिक्स. बायोचा माझा 40 to 45 मिनिट्समध्ये पेपर झाला होता. त्यानंतर मी टाईमकडे लक्ष नाही दिलं, कारण टाईम जर कमी पडला असता तर नर्वसनेसमध्ये पेपर स्कोअर कमी झाला असता.